पश्चिम बंगालच्या कोलकाता येथे मेडिकल कॉलेजमधील निवासी महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार आणि निघृण हत्येच्या घटनेचा निषेध म्हणून आज भंडारा शहरात डॉक्टर संघटना, मेडिकल असोसिएशन आणि शासकीय नर्सिंग महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी गांधी चौक ते त्रिमूर्ती चौक दरम्यान मोर्चा काढला. या मोर्चादरम्यान कोलकात्याच्या घटनेतील दोषींवर कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. संपूर्ण देशभरात या घटनेच्या विरोधात बंद पाळला जातोय.
नऊ ऑगस्टला कोलकाता आर जे कर हॉस्पिटलमध्ये जी घृणास्पद आणि संपूर्ण नारी जातीला कलंकित करणारी अशी घटना कोलकातामध्ये घडली आणि जे या प्रवृत्तीचे जे ही दुष्ट प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला ठेचून काढण्यासाठी आणि पूर्ण I M A आणि निमा संघटना भंडारा यांच्यातर्फे आज भंडारा इथे हा मोठा एक मोर्चा या निषेधार्थ काढण्यात आला आणि संपूर्ण या जिल्ह्यातले सर्व डॉक्टर्स, सर्व सामाजिक संघटना या मोर्चात सहभागी झालेले आहेत आणि खरोखरच ही भारतीय समाजासाठी एक निंदनीय अशी घटना आहे आणि त्यामुळे आम्ही सर्व डॉक्टर्स या घटनेचा इथं निषेध करत आहोत. आणि मी निमा भंडाराचा अध्यक्ष या नात्याने मी संपूर्ण या घटनेचा, या मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेचा मी निषेध करतो.
पहाटे एका कोलकाता या ठिकाणी आर जे कर महाविद्यालय या मेडिकल कॉलेजमध्ये आपण बघितलं की खूपच क्रूर असं कृत्य एका महिला डॉक्टरवर केलं गेलं होतं. खरोखर मानवतेला काळीमा फासणारी ही एक गोष्ट आहे, हा एक अपघात आहे, हा एक खूप मोठा ऑफेन्स आहे, हा एक खूप मोठा गुन्हा आहे. आज खरोखर मी तर म्हणते गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला आम्ही एक विनंती करतो की येणाऱ्या भविष्यामध्ये जे काय आपण बघतो आहे, आजपर्यंत झालेल्या अगदी द दररोज शंभरच्या वर केसेस बलात्काराच्या होतात, त्या कधीही घडू नये. तर प्रत्येक माणूस या भारतामधला किंवा जगातला त्याला तो भी त्याला घाबरला पाहिजे तो की कुठलाही अशा प्रकारचं काळीमा फासणारी कृत्य करण्याच्या आधीच. म्हणूनच मी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला ही विनंती करते की प्रत्येक रेपिस्टला एक कठोर अशी शिक्षा मिळायला पाहिजे. आणि म्हणूनच मी विनंती करते, त्याचप्रमाणे डिपार्टमेंट हे वैद्यकीय असो, मेडिकल असो किंवा कुठलाही पोलीस डिपार्टमेंट किंवा कुठलंही क्षेत्र असो, परंतु प्रत्येक महिलेला व्यवस्थित असं संरक्षण मिळालं पाहिजे, याकरिता शासनाने पुढाकार घ्यायला पाहिजे. प्रत्येक नारीला खरं तर कधीतरी नाईट ड्युटी करत असताना मात्र तिला वेगळं एक क्षेत्र, वेगळं एक रूम तिला आराम करण्यासाठी दिला गेला पाहिजे. म्हणून शासनाने कठोर एक पुढाकार घ्यायला हवा या ठिकाणी. आणि शिक्षा ही इतकी काटेकोरपणे पाळायला हवी की मी तर म्हणते डेथ वॉरंट आपण या रेपिस्ट प्रत्येक माणसावर करायला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये कुठलाही माणूस, कुठलाही मुलगा असं दुष्कर्म करण्याच्या आधी नक्कीच त्याला थरकाप सुटेल. हीच मला शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर असाच पुढाकार घ्यायला पाहिजे, अशी एक स्टेप घ्यायला पाहिजे, ही शासनाला विनंती करते. आज मेडिकल असोसिएशननी घेतलेला आज हा जो संप आहे याकरिता आम्ही खरोखर याच्यासाठी फेवरेबल आहोत आणि झालेल्या या घटनेला, या ऑफेन्सला, या गुन्ह्यासाठी आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी निषेध करतो आहे.
ज्यामध्ये भंडाऱ्यानेही सक्रिय सहभाग नोंदवला.